इतक्या लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हतं. पण ठीक आहे, प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमुळे एक आंदोलन आहे, आंदोलनाच्या भूमिकेमुळे ठीक आहे. मग तुमची भूमिका सांगा ना, सगळे मेल्यावर सांगा. आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचे आणि आज काय सांगायचंय, दहा दिवसांनी काय सांगायचंय आणि आज काय सांगायचं? तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री. वेळ काढून तोंड लपवू नका. तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाइम नाही का? काही म्हणणं नाही आमचं, तोंड लपवू नका. स्पष्टपणे एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका. तुम्ही ज्या सात आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत, म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला आणि दुसरे मार्ग धरायला. कारण आम्ही तुम्ही जर संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी की मी देतोय तुम्हाला किंवा नाही देत, कधी सांगायचं आम्हाला उपोषण सोडून दुसरे मार्ग करायला. तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री साहेब. पाच वर्ष सुखानं सरकार तुम्हाला खाऊ देणार नाही. तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुखाने खाऊ दिलं नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो. तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढं पद्धतशीर सांगावं, म्हणजे आमचे जीव वाचते लोकांचे. आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो. मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचंय, काय करायचंय, काय नाही, आम्ही काय करू शकतो मराठी, काय नाही करू शकत. मला आज फक्त त्या भानगडीत जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती विनंती करत नाही, पण पहिल्यांदा करायला तुम्ही सांगून टाका मराठीच्या आठ नऊ मागण्या आहेत, तुम्हाला त्या अंमलबजावणी करायची का नाही करायची. परदेशी सांगून मोकळ्यावर तोंड लपवू नका, कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे. आमचं मारे कोणी, आमचा दुश्मन कोणी, आमचं वाटोळं करायला कोण निघाल. धन्यवाद.